नमस्कार, मी लीना. मंडळी, आता लवकरच परीक्षा संपतील आणि मुलांच्या सुट्ट्या चालू होतील आणि सतत मुलांना खायला काय द्यायचं हा सगळ्या आयांसमोर एक मोठा प्रश्न पडलेला असतो. वेगवेगळे पदार्थ बनवून द्यावे लागतात मुलांसाठी, कारण तेच तेच पदार्थ पण नको असतात. तर अशासाठी आज आपण बनवतोय पास्ता, व्हाईट क्रीमी पास्ता. खूप छान आहे, चवीला पण सुंदर लागतो, मुलांना काय मोठ्यांनाही आवडतो, करायला पण तेवढाच सोपा आहे. बघूया कसा करायचा ते. त्याच्यासाठी इथे मी एक बाउल पेने पास्ता घेतलेला आहे, थंडगार दूध आहे एक ग्लास, दोन चमचे दोन टेबलस्पून मैदा आहे. इथे मी घरातलीच मलाई घेतली आहे, जी दुधावर आपल्या साय असते ती, साधारण एक टेबलस्पून साय आहे. मीठ आहे. भाज्या घेतलेल्या आहेत, भाज्या तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही काही घेऊ शकता. इथे मी लाल आणि पिवळी सिमला मिरची घेतली आहे, थोडेसे स्वीटकॉर्न आहेत, मशरूम आहे आणि थोडा कांदा आहे. त्याचबरोबर बटर लागणार आहे आपल्याला आणि मिक्स हर्ब्स आणि ब्लॅक पेपर, थोडेसे चिली फ्लेक्स आणि थोडंसं चीज लागणार आहे आपल्याला. इथे मी चीज डाईस घेतलं आहे, तुम्ही चीज क्यूब वापरू शकता किंवा चीज स्लाईस असेल तुमच्याकडे तो घेतला तरी चालेल. पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक चमचा मीठ घालते आणि हा जो आपला पेने पास्ता आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, तो घालते त्याच्यात. बटर घेतोय आणि त्याच्याचबरोबर त्याच्यात बटर जळू नये म्हणून थोडंसं तेल घालणार आहे मी. आणि याच्यावर आधी आता आपल्याला सगळ्या भाज्या परतून घ्यायच्या, थोड्याशा म्हणजे हाफ फ्राय आपण म्हणून थोड्याशा शिजवून घ्यायच्या, अगदी पूर्ण पण शिजवायच्या नाहीये. तुम्हाला हवा असेल तर इथे बारीक चिरलेला लसूण घातला तरी चालेल, आवडत असेल तर. आता मी कांदा घालतीये, दोन्ही सिमला मिरची, एक दोन मिनिटं परतून घेऊया. स्वीट कॉर्न जे आहेत ते मी जे इथे घेतलेले आहेत ते ऑलरेडी बॉईल करून ठेवलेले आहेत, त्यामुळे ते मी आत्ता लगेच घातले नाही. आणि मशरूम शिजायला फार वेळ लागत नाही. हे थोडेसे शिजले की आपण स्वीट कॉर्न आणि मशरूम घालू. मशरूम आणि स्वीट कॉर्न घालते. भाज्या तुम्हाला हव्या त्या तुम्ही घालू शकता.
हे सगळं आपल्याला फक्त थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात या भाज्यांना सीझनिंग मिळेल याच्यासाठी थोडंसं मीठ त्या भाज्यांपुरतंच घालायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर थोडेसे मिक्स हर्ब्स, थोडीशी काळी मिरी आणि थोडेसे चिली फ्लेक्स. हे काढून घेऊया आपण. गॅस बंद करते मी आता. तुम्ही बघू शकता आपला पास्ता व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करते आणि आता हा पास्ता आपण काढून घेऊया. पॅनमध्ये बटर घातलेलं आहे आणि बटर जळू नये म्हणून मी थोडंसं तेल घातलेलं आहे, एक चमचाभर तेल घातलंय. ओके, आणि आता आपण मैदा घालणार आहोत त्याच्यात. मैदा व्यवस्थित, मैदा ना थोडासा नीट परतून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चटपणा पण जाईल, पण त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत आपल्याला, त्यामुळे तो सतत हलवत राहायचा. आणि आता हे फ्रीजमधलं गार दूध आहे ते घालतेय मी. थोडं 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 घालायचं आहे आपल्याला. मिक्स करत राहायचं, म्हणजे गुठळ्या ज्या असतील त्या सगळ्या मोडल्या जातील. घालतेय मी याच्यात थोडंसं चीज लागणार आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला म्हटलं तसं मी घरातली साय घेतलेली आहे. घरातली साय असेल तर शक्यतो ती घ्या, नसेल तर बाहेरचं फ्रेश क्रीम जे मिळतं ते घातलं तरी चालेल. या सगळ्याची मिळून चव अप्रतिम येते आणि आपलं क्रीमी पास्ता तयार होतो छानपैकी.
आता या ज्या भाज्या आपण शिजवल्या होत्या त्या घालते सगळे. त्याचबरोबर पास्ता. आता पास्त्याला जेवढं आपल्याला मीठ लागणार आहे तेवढं मीठ. पास्ता शिजवताना आपण मीठ घातलं होतं ते लक्षात ठेवा. थोडेसे मिक्स हर्ब्स, थोडीशी काळी मिरी आणि थोडेसे चिली फ्लेक्स. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. वाव, आपला मस्त क्रीमी पास्ता तयार आहे. गॅस बंद करते मी आणि आता हा सर्व करून घेऊया. मस्त गरमागरम आपला क्रीमी पास्ता तयार आहे. नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. एकच आहे की हा गरम छान लागतो, गार झाला की त्याची चव एवढी मला स्वतःला तरी आवडत नाही. तू तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.